नमस्कार, मी तनू अतुल भोसले.
नमस्कार, माझं नाव जगदीश यशवंत झोरे.
आमचं नवीन गाणं तुमच्या भेटीला आलं आहे, Laila Majnu, big hit media Marathi या यूट्यूब चॅनलवर. तर अ, ज्यांनी कोणी बघितलं नसेल जाऊन बघा. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, सात दिवसात वन मिलियन झालेत.
ज्यांनी कोणी बघितले त्यांचं खूप मनापासून आभार आणि अजून प्रेम द्या, अजून खूप प्रेम द्या जसं तुम्हाला देता येईल तेवढं. So thank you.
सात दिवसामध्ये वन मिलियन क्रॉस झालाय, कसं वाटतंय, काय फिलिंग आहे?
खूप भारी वाटतंय, खूप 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 भारी वाटतंय, कारण सेवन डेजमध्ये वन मिलियन खूप मोठी गोष्ट आहे. आणि खूप छान छान इंस्टाग्रामवर रील्स बनतात आणि अजूनही म्हणजे अ, सगळे जे यूट्यूबला बघून अ, त्यांच्या कारमध्ये सॉन्ग लावून आम्हाला मेन्शन्स करतायत, ते बघून पण खूप छान वाटतंय.
जगदीश, काय सांग?
सो खूप भारी वाटतं, सेवन डेजमध्ये वन मिलियन झालं तर अ, तेच एवढं लोकांचं प्रेम, एवढं भारी वाटतं खूप जास्त. तो लोक रील्स बनवतात, एवढे अ, सहा हजार काहीतरी रील्स झालेत, तर अजून रील्स बनवा, अजून प्रेम द्या अजून.
ओके, दोघांची केमिस्ट्री तर आता गाण्यामध्ये लोकांनी बघितले, पण बिहाइंड कॅमेरा तुमचा बॉन्डिंग कसं आहे, काय सांगाल?
जाम मस्ती करून हा मला खूप त्रास देतो,
कॅमेरा खूप चांगली आहे, मस्ती मस्तीवाली फ्रेंडशिप मस्तीवाली फ्रेंडशिप आमची, असं भारी फ्रेंडशिप.
खूप त्रास देतो. फर्स्ट टाइम भेटला पण डोक्याला ताप.
मी खूप साधा आहे, साधा भोळा आहे हे अं, तुम्हाला माहिती आहे.
बिलकुल नाहीये.
कशा प्रकारे त्रास देत होता, काय सांगशील? सॉरी, कशा
नुसता बोल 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 बोल, मी एवढी बडबड करते
हा, काय झालं माहिती आहे का, ही झोपली होती गाडीमध्ये आणि आम्ही दोघंच होतो आणि मला ड्राईव्ह करताना असं झोप येत होती यार, खूप टाईम झालेला. तर ही नाही नाही पाच मिनटं झोपते, फक्त पाच मिनटं झोपते. म्हणलं ठीक आहे बरं झोप, दमली अशी. अं, पाच मिनिटांनी उठवलं तर अं, परत अं, परत दहा मिनटं, दहा मिनटं, मग दहा मिनटं परत झोपली. मग असं करून नाशिक टू मुंबई.
त्या गोष्टीमध्ये पण नाही. जेव्हा शूट चालू होता ना, मला पाठून मारायचा, चिमटी काढायचा त्या गोष्टीबद्दल पण.
नाही, मी खूप साधा.
बिलकुल नाही, दिसतो तसं नसतं.
अं, बरं, तुमच्या जर्नीबद्दल काय सांगाल की अं, इथपर्यंत पोहोचणं हे खूप कठीण आहे, सो काय सांगाल, तुमची जर्नी कशी होती?
हां हां.
अ, खूप छान होती माझी. अ, पहिले वन मिलियन I D होती, ती सुद्धा गेली, ती त्याच्यात तीन महिन्यात वन मिलियन झाले होते. आणि आता पण चार महिन्यात वन मिलियन होत आहेत, नाईन हंड्रेड के प्लस चार महिन्यात झालेत आणि खूप मोठी गोष्ट आहे.
माझी जर्नी असं खूप मला आवड होती या गोष्टींची, पण मला वाटलं होतं मी इथे पोहोचू, म्हणजे हे करू शकतो, इकडे येऊ शकतो. सो माझ्या घरच्यांचा खूप सपोर्ट होता मला, म्हणजे अजून आहे, मम्मीचा, पप्पांचा, दिदीचा, जिजूंचा, सगळ्यांचा, म्हणजे फॅमिलीमध्ये फुल सपोर्ट असतो मला की तुला हे करायचं तू कर. सो खूप भारी वाटतं आणि आता इथं आलो तर खूप भारी वाटतं.
बरं, नॉर्मली जगदीश, आता मी तुला विचारायला मला आवडेल की गाव साईडचे लोक नॉर्मली मुंबईला येऊन जॉब वगैरे बघत असतात आणि तू डिजिटली ते करत होतास तुझ्या गावी वगैरे, तर तुला असं सपोर्ट म्हणजे अ, घरून असं बोललं जात होतं का की अ, आता जॉब कर किंवा हे काय करत आहेस, काय होतं ते काय काय?
हां, मी हां हां. सो आमचा बिझनेस आहे पप्पांचा. सो पप्पा मी मला वाटलं होतं की मी ॲट the moment तेच करू शकतो, म्हणजे नंतर तेच करेन, कॉलेज बी ग्रॅज्युएशन झालं तेच करेन. पण रील्स करत मग लोकांचं प्रेम यायला लागलं. मग तरी घरचे म्हणायचे की काय करतोय तू व्हिडिओ, ह्याच्यात काही पोट नाही भरत, हे नको करू. म्हटलं ठीक आहे ना, करतो तेवढ्यापर्यंत करतो, कॉलेज होईपर्यंत सोडून देईन नंतर.
सो मग सॉंग्स भेटले स्टार्टिंगला. मग घरातल्यांनी बघितलं रिॲक्शन की लोक ओळखतात बाबा झोरे जगदीश, जगदीशला असं लोक ओळखतात. सो मग त्यांचं पण रिॲक्शन की करते तर करू दे. सो आता तर फुल सपोर्ट असतो की तुला जे करायचं तू कर, आम्ही आहोत.
आता सक्सेस मिळाल्यानंतर त्यांची रिएक्शन काय? म्हणजे पहिला तुझं जेव्हा गाणं आलं किंवा पहिलं जे हिट झालं त्याच्यानंतर त्यांचं काय, तुला कॉम्प्लिमेंट काय मिळाली होती?
सक्सेस नाही मिळालं अजून मला, पण त्यांचं हे असतं की ते त्यांनी हे गाणं बघितलं, त्यांचं रिॲक्शन खूप म्हणजे जेवढे गाणे केलेत ना त्याच्यापेक्षा दहा पटीने जास्त या गाण्याचे रिॲक्शन त्यांचे खूप भारी होते की खूप छान दिसतोयस, खूप छान ऑडिओ आहे, व्हिडिओ आहे आणि सगळं भारी दिसतंय एकदम. सो त्यांचं खूप भारी रिॲक्शन होते ह्या टायमाला.
तनू,
अम, खूप छान होतं. माझे सॉंग्स आहेत लडकी पाहिजे, माझी राणी, तर ते पण वन मिलियन क्रॉस आहेत. अ, एक फाय मिलियन आहे, एक सिक्स मिलियन आहे. तर अ, आणि हे वालं सॉन्ग खूप छान होतं, कारण ह्याच्यात काहीतरी वेगळं आहे. आणि मग घरच्यांनी ते बघितलं, त्यांनासुद्धा खूप आवडलं. मेन माझा लहान भाऊ, तो तर खूप आतुरता असते त्याला की माझं कधी गाणं येतं, कधी गाणं येतं. तर त्या गोष्टीची मला खूप भारी वाटतं.
याला सोशल मीडियावरती बऱ्यापैकी प्रपोज येतच असतील, सो तुला काही आलेत का त्याच्याबद्दल असं?
हां, मला मुलींचे आलेत की जगदीश आणि तू जास्त रील नको टाकू. आणि मी कमेंट बघते तर ह्याला बोलतात, तुला काय तनूच दिसते का, तुला काय तनूच दिसते का?
हां हां
तर मग ते भरपूर कमेंट्स आहेत.
जर मी कुठल्या मुलीचं रील टाकेल ना आणि तर फोटोज टाकेल, काय स्टोरी टाकेल, तर कमेंट येतात की आता तिला मारून टाकू आम्ही, असं तसं, लांब तिच्यापासून.
हां, आणि त्याला सुद्धा येतात की तनूपासून लांब राहा.
हां, असंच होतं.
आणि त्याच्या मी कमेंट्स बघते ना, मी खूप हसते. माझी मम्मी सुद्धा मला सांगते, अरे त्याला कमेंट्स बघ कसे आले, तू तुझ्यासोबत पोस्ट करतोय तर.
सो ते क्रेझी फॅन्स असतात काही काही, त्यांचं असं असतं.
हा,
शूटिंग जेव्हा होत होतं त्यामागे काही असे गमतीशीर किस्से काही घडत होते का, जे आता प्रेक्षकांना सांगायला आवडतील तुम्हाला?
मस्ती हिची मस्तीच, बाकी काय गमतीशीर होणार आहे हिचंच. ते बा लहान मुलीचा एकदम लहानच होती अजून.
लहान मुली नाही, आता लहान आहे पण थोडी तरी मस्ती लागतेच, असं गप बसून चालत नाही.
हम्म.
मग खूप ती प्रोडक्शन टीमच तशी होती, एकदम भारी.
हां, आणि आम्ही त्यांना आधीपासून ओळखत होतो, जे जे प्रोडक्शन होते डिरेक्शन टीमला, त्यांना आम्ही आधीपासून ओळखत होतो. सो बॉन्ड होता आमचा तेवढा.
आणि या सॉन्गमध्ये मेन आम्ही बोलवणार त्यांना चेतन सर आणि राहुल सरांना, कारण त्यांचा खूप मोठा हात होता.
कोरिओग्राफर त्यांनी खूप सपोर्ट केला आम्हाला. स्टेप म्हणजे त्यांनीच मेन स्टेप दिले आम्हाला. सो
त्यांचा खूप मोठा हात होता. मेन मी फर्स्ट टाईम असे कोरिओग्राफर बघितलेत आणि ते खूप मोठ्या लेवलचे आहेत. आम्ही त्यांच्यासोबत काम करतोय ते माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
डान्स
मेन त्यांनी मला सपोर्ट एवढं समजून घेतलं खूप खूप जास्त.
सो आमचे चेतन चेतन सर आलेले आमचे, so त्यांनी आम्हाला खूप
Hi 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 hi
आणि त्यांच्यासोबत काम करणं खूप मोठी गोष्ट आहे.
समजून घेतलं. हम्म. सो काहीतरी आमच्यासाठी शब्द.
thank you.
बरं,
ह्यांच्यासाठी म्हणजे अं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अं, ही लोक जेव्हा आले, ह्या लोकांनी पहिला प्रश्न विचारला किती डान्स आहे म्हणून.
हां,
हां,
सो बेसिकली ही लोक एक ये राहुल,
राहुल सर पण आलेत.
हा, बेसिकली म्हणजे ही लोक ह्यांच्या क्षेत्रामध्ये, अभिनयाच्या क्षेत्रामध्ये अगदीच पारंगत आहेत, पण डान्स जिकडे येतो तिकडे थोडंसं यांची एक भीती मला जाणवत होती.
सो
पण मी गेल्या गेल्या त्यांना सांगितलं की काही टेन्शन घेऊ नका, तुमचं जे काही होईल, तुमचं जे काही आहे, जी काही जबाबदारी ती माझ्या हातमध्ये आहे. आणि त्याच ताकदीने त्या दोघांनी पेलवली आहे. आणि आता तुम्ही बघतच आहात की सोशल मीडियावरती लैला मजनूची हुक स्टेप खूप व्हायरल होत चालली आहे, कारण त्यांचं सगळं आणि सगळं क्रेडिट या दोघांनाच जाते. आम्ही तर नाही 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 आम्ही तर कोरिओग्राफी करतोच.
नाही, तुम्हा दोघांना तुम्हा दोघांना कारण तुम्ही नसतं केलं तर आम्ही कसं करू शकतो असं?
मेन जेव्हा
नाही नाही,
पॉसिबलच नव्हतं
अ, मी आली ना तेव्हा मला समजलं की सर आहेत, तर मग मी खूप अशी थोडंसं वाटतं ना यार त्यांच्यासोबत काम करणं आणि ते एवढं, आणि मी नॉन डान्सर आहे आणि त्यांनी खूप कामली आम्हाला सांगितलं, न ओरड न म्हणजे काही चिडचिड नाही काय नाही, एकदम एकदम कामली.
कसं, कारण आम्हाला ऑलरेडी प्रोफाईल माहिती होतं.
म्हणजे दोन्ही सरांनी आम्हाला खूप भारी समजून घेतलं, तर त्यांच्यामुळे म्हणजे ते ओरडणं म्हणजे ते एकदम असं ओरडणं नव्हतं, ते त्याच्यात पण एकदम नीट सांगत होते.
ओरडलो ना ते पण सांग.
हां हां
हा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे special thanks to Big Hit Media, त्याच्यानंतर आपले प्रोड्युसर ऋतिक मणी आणि अनुष्का आणि पूर्ण टीमचे खूप मला thank you म्हणायचं आहे की त्या लोकांनी अशी एक छान संधी दिली परत आम्हाला या प्लॅटफॉर्मवरती एक छान गाणं सादर करण्याची आणि एक छान स्टेप सादर करण्याची.
बरं हे
आणि स्पेशल thanks to या दोघांसाठी, जगदीशसाठी आणि तनूसाठी, की त्या लोकांनी एवढं क्यूटली ते गाणं केलं. म्हणजे एवढं सोपं नव्हतं, एवढ्या तपत्या उन्हामध्ये ते काम करणं. सगळ्यांना वाटत असेल की हे अगदी सोपं आहे, डान्स म्हणजे काय कोणीही करू शकतो तीस सेकंदाच्या ह्याच्यात, पण this is not easy because of एवढ्या उन्हामध्ये करायचं, टेक्सवर टेक्स करायचं, त्याच्यात पण त्यांची एनर्जी राखून ठेवायची असते, पण त्याच ताकदीने एक्सप्रेशन द्यायचं असतं. त्या सगळ्या गोष्टी त्या सगळ्या गोष्टी घडवून आणायच्या असतात. ते एक आर्टिस्टच करू शकतो आणि प्युअर आर्टिस्टच करू शकतो. सो हे ते दोघांनी ते केलेलं आहे, त्यासाठी पण माझे खूप मनापूर्वक त्यांना thank you बोलतो मी.
तुमचं पण thank you.
बरं आम्ही मगाचपासून त्यांना आम्ही मगाचपासून त्यांना विचारतो की सेटवरती काही अ, किस्से घडले होते का, पण ते लोक सांगत नव्हते. आता मला तुझ्याकडून ऐकायला आवडेल की काही.
ओके, किस्से तर खूपच आहेत, तर आता कुठचा पान उघडू ते मला कळत नाही. बेसिकली कसं की तनू तनू थोडीशी घाबरलेली होती. तनूला असं वाटत होतं की माझ्याने डान्स होईल की नाही होईल. बऱ्याच वेळेला झालं, तिचा एक आमचा एक पूर्ण वन टेक घ्यायचा होता, त्यात तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात की त्यांचा सेकंड अंतराला पुन्हा एक वन टेक चालू आहे. त्या वन टेकमध्ये कमीत कमी तीन ते चार टेक केले असेल, चार टेक चार टेक नंतर तनूने ते जवळजवळ गिवअपच केलं की माझ्याने बॉडी राहील की नाही राहील. त्यावेळेला आमचा राहुल थोडंसं जाऊन तिला काहीतरी बोलला वगैरे की तो तेव्हा राहुलला हा थोडीशी तेव्हा ती एक अशी नर्वस झालेली, पण जाऊन मी तिला एक
खरंच खूप जास्त खूप जास्त सपोर्ट केला त्यांनी. आणि ते येऊन स्टेप बाय स्टेप शिकवत होते आम्हाला की असं कर असं कर, म्हणजे एकदम प्रॉपरली. मग नंतर ते माझ्याकडून झालं.
माझ्या मते तुझा पहिलाच डान्सचा एक्सपिरियन्स असेल की तू असं गाणं केलंयस म्हणून.
हां हां लडकी पाहिजेमध्ये होतं, पण त्याच्यामध्ये एकदम जास्त पण डान्स नव्हता.
हा हा तर एक किस्सा आहे.
हे माझ्यासाठी फर्स्ट आहे.
सेकंड किस्सा म्हणजे पाऊस.
जो म्हणजे गाण्याची गाणं गाणं संपत आलं, शेवट होत आलं, शेवट होत आला, आता म्हणलं चला आता आपलं गाणं संपेल, पण नाही. त्यावेळेला वरुण राजाने आपल्यावरती जो उपकार केलेत आमच्यावरती, म्हणजे जवळजवळ आमचे तीन ते चार तास आमची शूटिंग थांबलेली होती. आणि ह्या दोघांचा त्यावेळेला या दोघांचा कॉन्फिडन्स त्याच लेवलला होता की नाही, आम्ही गाणं करणार, आम्ही गाणं करणार, कितीही वाजून दे रात्रीचे. त्यावेळेला कमीत कमी तीन वाजलेले रात्रीचे, हा दोन दीड दीड एक दीड, म्हणजे सकाळी पहाटे शूट झालेली, रात्री एक दीड पर्यंत त्याच ताकदीने हे दोघे उभे होते.
नाही नाही
आणि त्याच्यात साडी वगैरे सगळी भिजली होती त्या ह्याच्यात.
हम्म, सकाळी
हा, पूर्ण भिजलेल्या ह्याच्यात तिने ते गाणं केलेलं आहे.
अ, तुम्ही काय सांगाल, किती त्रास दिला होता या जोडीने तुम्हाला?
<laughs> त्रास नाही दिला, म्हणजे त्यांनी अं, मेहनत जास्त घेतली स्वतःवरती, की जे आम्ही सांगायचो ना ते करेक्ट फॉलो करायचे. तर ते त्यांचा थोडा प्लस पॉईंट होता त्याच्यामध्ये, की आम्ही जेव्हा जेव्हा जे जे सांगायचो तेव्हा तेव्हा ते फॉलो करायचे. त्याच्यामुळे ती हुक स्टेप त्यांनी ती गाजवली असं बोलू शकतो. त्रास नाही काय दिला त्यांनी.
अ, बरं तनू आणि जगदीश, अ, पोस्टरवरती खूप भारी दिसताय तुम्ही आणि तुम्हाला अ, ते कॉस्ट्युम पण खूप भारी दिले होते. तुम्हाला पर्सनली किती आवडलेत आणि या लुकमध्ये तुमच्या घरच्यांचा किंवा फ्रेंड्स फॅमिलीमध्ये काही कॉम्प्लिमेंट मिळालेत का?
कॉस्ट्युम तर मला तर खूप आवडले, कारण मी त्यात खूप भारी दिसत होतो. तर हां, तर कॉस्ट्युम खूप भारी होते, कारण त्यात मी छान दिसत होतो. तर आणि पोस्टरवरती पण छान दिसतोय. सो घरचे रिॲक्शन की एवढंच की तू छान दिसतोय तर खूप भारी दिसतोय असं. आणि कोरिओग्राफी छान होती, परत ते दिसत छान होतं व्हिज्युअल सगळं. सो त्याच्यावर त्यांना ऑडिओ छान होता, तर त्यांची रिॲक्शन खूप छान होती की भारी झालं म्हणून. सो ते बार बार अजून टी व्हीला तेच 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 लागू चालू असतं अजून.
तो असाही चॉकलेट बॉय आहे, काही घालू दे, तो चॉकलेट बॉय दिसणार.
अरे रे अरे रे अरे तुझं
माझ्यासाठी खूप भारी होतं, कारण प्रत्येक सीनमध्ये कॉस्ट्युम चेंज करायचे होते, तर प्रत्येक लुक पण खूप छान होता आणि त्या लेलाचा लुक खूप भारी होता त्याच्यात. लेला लेला शेवटवाला लास्ट
लैला शेवट शेवट.
ठीक.
हा, तिला साडी कॅरी करताना थोडा प्रॉब्लेम होत होता,
अ,
प्रॉब्लेम होत होता खूप.
पाण्यात दिसत साडी.
पाण्यात भिजत होती अर्धी.
त्याची लिकेज बरं वाटेल दाखवायला फ्लॅशबॅक मध्ये.
हा,
अ, आपल्याच गाण्यावरती रील्स बनतात आणि व्हायरल होतात आणि ते खूप तुफान म्हणजे चांगला प्रतिसाद मिळत असतो, तेव्हा तुम्हाला कसं वाटतं, काय सांगाल की आतून फिलिंग येते ना की हा भाई आपले आता सॉन्ग झाले ते रिलीज झालेत आणि बऱ्यापैकी वाजतात?
ओके, बेसिकली आपणच कोरिओग्राफ केलेल्या गाण्यावरती जेव्हा रील्स जास्तीत जास्त बनतात, त्यात फिलिंग असं असतं की हा की प्रत्येकाच्या मनापर्यंत ती हुक स्टेप पोचलेली आहे. आणि आम्ही सगळ्यात मेन म्हणजे आमच्या कोरिओग्राफरचा एकच मोटिवेशन असतो की हुक स्टेप अशी असेल की जी एकदम साध्यातली साधी आणि दिसताना खूप सामान्यातला माणूस पण करू शकेल. त्या प्रकारे आम्ही जास्तीत जास्त लक्ष देत असतो. आणि आता तर बघितलं की आमचे कमीत कमी सात ते आठ हजाराच्या वरती आपले रील्स बनलेले आहेत आणि आमच्या पूर्ण व्हिडिओला वन मिलियन सेवन डेजमध्ये वन मिलियनच्या वरती आमचे पूर्ण व्ह्यूज झालेले आहेत.
आणि सात दिवसात ही खूप मोठी गोष्ट आहे. सेवन डेजमध्ये आणि रील्स बनणं ही पण खूप मोठी गोष्ट आहे सेवन डेज.
सो ही फिलिंग्स तर एकदमच अशी गगनापारच आहे. म्हणजे ही फिलिंग्स अत्यंत आनंदाची आहे आमच्यासाठी की एवढ्या कमी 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 दिवसांमध्ये जास्तीत जास्त व्ह्यूज म्हणजे आमच्यासाठी खूप असं यशाची पायरी गाठल्यासारखं, अजून काहीच नाही.
नक्कीच हुक हुक स्टेपची एवढी तारीफ होते तर आता तुमच्याकडून हुक स्टेप झालीच पाहिजे.
हुक स्टेप आता हा ते तर काय प्रॅक्टिस झालेलीच आहे, ती पटकन आम्ही करू शकतो.
आता लोक म्हणती तो ह्याचा गेला, तू माझा मजनू मी तुझी लैला, तू माझा मजनू मी तुझी लैला, तू माझा लव जानू पहिला पहिला, तू माझा मजनू मी तुझी लैला.